काल एक जणांनी कमेंट केली होती, आवर्जून सांगायचं झालं तर कमेंट केल्यानंतर तो म्हणला की दादा थोडंसं चुकीचं बोलला होता, मी हटवली ती कमेंट. तर त्याला मी एकच सांगतो मित्रा, सर्जाच्या संदर्भात, सर्जाला लहानाचा मोठा झाल्यापासून ते आत्तापर्यंत मी त्याच्यासोबतच आहे. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या साखरवाडी या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंदकेसरी सर्जा. आपल्या समवेत शंभू आहेत. शंभू नमस्ते, कसं काय नियोजन आहे सर्जाचं?
नमस्ते. नियोजन अं, एकदम म्हणजे टॉपचं केलेलं आहे आपण.
हं.
अं, म्हणजे सगळे आपण कष्ट आपण जे लावलेले आहेत पुसेगावसाठी आणि पायरा पण अतिशय उत्तम केला.
हं. बर
चालतला हिंद केसरी बैल आपण घातलेला आहे आणि ब- अपेक्षा करतो की चांगली गाडी पळेल.
बर, चांगली गाडी पळेल अशा अपेक्षा आहे. कशी काय तयारी कशी करण्यात आली त्याची?
तयारी म्हणजे त्याला आता परवा दिवशी आपण आवताला आणलेला आहे, अं, ब- म्हणजे एक दोन तीन दिवस झाले आणि काल त्याची पोहणी पण काढलेली आहे आणि आता बैल आज आराम होतोय.
बर बर बर
आज बैल मारतोय, आज लय फ्रेश आहे बैल.
बर बर मी बघितलं आता त्याचा रूप बघण्याचं <laughs> बऱ्याच बऱ्याच वेळा बघितलं त्याचं रूप.
<laughs> हो, आज लय रागात आहे बैल.
आणि अजून कोणते कोणते दावणीचे नंदी पाळणार आहेत?
दावणीला आता फक्त आपला बाजा पळणार आहे बारका.
बाजाचं कसं काय नियोजन केलं?
बाजाचं पण अं, चांगलं नियोजन केलेलं आहे. म्हणजे गुलाबातला बैल घातलेला आहे त्याला पण. बै- बैल जास्त म्हणजे असं उजेडत नाही, अंदाज बैल आहे.
हां,
पण अं, बैलाची स्पीड म्हणजे ती एखाद्या मोठ्या गाडीचं काहीतरी <laughs> अं, काहीतरी धमाका देणार ते एवढं नक्की.
मोठ्या गाडीचं, हां, एवढे गटाला होऊ शकतं लढत.
हा,
आणि मित्रांनो, सगळ्यांची इच्छा होती की वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंदकेसरी सर्जाची अपडेट द्या म्हणून. तर मित्रांनो, सर्जाच्या गोट्यावरती आलोय. सर्जा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आणि दुसरं बाकी अजून काय सांगाल, काय अपेक्षा काय म्हणजे ते मैदानात प्रेक्षकांनी सर्जाच्या प्रे फॅन्सनी कसं काय सहकार्य करावं काय?
मैदानात प्रयोग फक्त सर्व फॅननी एवढं सहकार्य करावं की निकालात फक्त बैल जिथं लागेल त्या फाटीत फक्त पुढं राहू नका, अंतर सोडा. कारण की बैल आपला असताना पब्लिकला पळत नाही, म्हणजे बैल असताना पब्लिकला बुजार आहे.
बर बुजर, हां
तर जरा सहकार्य. आणि मेन म्हणजे फॅन्सनी माग जी येतात अं, बैल सोडताना किंवा झोपताना, तर माग आरडाओरडा फक्त करू नका.
हां
मागच्या वेळेस असंच आरडाओरडा फॅन्सकडून झाल्यामुळं आज शेवटी त्यांचं प्रेम आहे, आपण त्यांना पण बोलू शकत नाही काय. पण मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की अं, नाही का म्हणजे मागे येताना असं आरडाओरडा करू नका. काय होतं, बैल जर बावरला ना तर बैल तिथं भरपूर गर्दीमुळे बैल कोणाला ठेवायचा नाही, उगाच काहीतरी नुकसान किंवा अं, लागालागी होण्याची शक्यता आहे.
हां बरोबर आहे.
त्यामुळे
इतर काही घटना घडण्यापेक्षा स सहकार्य करा, कारण की तुमचा आमचा सगळ्यांचा आवडता लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा आहे. आणि मित्रांनो, काल एक जणांनी कमेंट केली होती, आवर्जून सांगायचं झालं तर कमेंट केल्यानंतर तो म्हणला की दादा थोडंसं चुकीचं बोलला होता, मी हटवली ती कमेंट. तर त्याला मी एकच सांगतो मित्रा, सर्जाच्या संदर्भात, सर्जाला लहानाचा मोठा झाल्यापासून ते आत्तापर्यंत मी त्याच्यासोबतच आहे, एवढंच तुला सांगतो. म्हणजे <laughs> तुला वेगळं काहीतरी वाटून देऊ नको. सर्जा अ, माझा पण खूप आवडता अ, हे नंदी आहे. अ, प- खास करून तुला ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे. तर अजून <clears throat> कधी निघणार आहे पुसेगावला?
पुसेगावला बघू, पोरून चाललं की पहाटे एक तीन चार वाजता हलणार आहे आम्ही, कारण की आता किती पन्नास किलोमीटर घाटवर चालला आणि रोड सगळा चांगला आहे आणि ते जागा बी पकडायला जागेच लय प्रॉब्लेम होतोय पुसेगावला.
हो हो, जवळ आहे. बरं बरं, गर्दी जास्त होती ना ते.
हा, त्यामुळे मग जागा गर्दी भरपूर होती ना, त्यामुळे बैल माझा आणि आपल्या बैल कसं निवांत जागा लागती, जास्त असं कालव्यात म्हणलं की मग जुळत नाही,
हम्म. शेवटी देशातलं मोठं मैदान आहे, कितीही जागा त्यांनी उपलब्ध करून दिली तरी आपल्याला अपुरी पडणार आहे.
अपुरे पडणार आहे.
बरोबर आहे. देशातलं मैदान आहे, देशातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान आहे आणि परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं हे मैदान संपन्न होत असतं. तुम्हाला मित्रांनो हा बाजा आहे. बाजा आता चालूच्या कुठल्या मैदानात गुलालात राहिला होता?
बाजी आता एक दुसऱ्या म्हणजे आपण आदतमध्ये बसून आदत दात लावला बसून ठेवला होता, दोन महिने कंप्लीट गॅपवर होता.
हां,
त्यानंतर काढला की एक दोन महिन्यानं गट काढला आणि तिसऱ्या महिन्यात तिथनं कंटिन्यू आता गुलालच आहे वासरू.
गु गुलालातच आहे.
हो,
आणि पहिली जोडी पळाली का ती?
पहिली जोडी ह्याची नाही पळाली पण चांगली स्पीड लागेल.
हं. हो. आणि अजून एक दुसरा एक प्रश्न राहिला सर्जापासलाच, ती जोडी पळाली का सर्जाची ती पहिली?
हां, सर्जन ही का नाही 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 ती नाही पळाली, ती पण नाही पळाली, ती पण पहिल्यांदाच पळणार आहे.
नाही नाही, सर्जाचा जो पायरा आहे ती पण पहिल्यांदाच पहिल्यांदाच पळणार आहे. बरं, चला, धन्यवाद दादा.
हो, आभारी.
आणि सर्जाला अं, पुसेगाव हिंद मे- केसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.